एक मोठी बातमी समोर येत आहे. जरांगे मुंबईत पाऊल ठेवण्याआधी सरकारचे शिष्टमंडळ लोणावळ्यात, आजच निर्णय होण्याची शक्यता. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे मुंबईत उपोषण करणार आहेत. त्यांचा मोर्चा लोणावळ्यात पोहोचला असून उद्या मुंबईत पोहोचणार आहे. पण त्याआधीच जरांगे यांच्याशी चर्चा करण्यासाठी राज्य सरकारचे शिष्टमंडळ लोणावळ्यात दाखल झाले आहे. याबाबत जरांगे यांनीही मोठं विधान केलं आहे. जरांगे मुंबईत दाखल होण्याआधीच तोडगा काढण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. त्यासाठी सरकारने त्यांच्या मागण्यांवर चर्चा करण्यासाठी लोणावळ्यात शिष्टमंडळ पाठवले आहे. आजच त्यांच्यामध्ये चर्चा होऊन तोडगा निघण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. जरांगे यांनीही याबाबत सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. मीडियाशी बोलताना जरांगे म्हणाले, आम्ही चर्चेचे दार खुले ठेवले आहे. सरकारचे एक जुनं आणि एक नवं अशी दोन शिष्टमंडळ आली आहेत. त्यांच्याशी चर्चा करण्याआधी मी समाजाशी चर्चा करणार आहे. समाजाचे हित असेल तर बघू, नाहीतर चलो मुंबई. अजून शिष्टमंडळाला भेटलो नाही. आधी चर्चा, मग पुढचं ठरवू. आम्ही आरक्षणासाठी मुंबईला चाललो आहे, मग ते लोणावळ्यात मिळो किंवा आझाद मैदानात. मागण्या मान्य झाल्या तर परत जाऊ, असे जरांगे यांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे आता शिष्टमंडळाच्या माध्यमातून सरकार आज जरांगेशी मनधरणी कशी करणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. दरम्यान बुधवारी मीडियाशी बोलताना मुख्यमंत्री एक- एकनाथ शिंदे यांनी हे सरकार सर्वसामान्यांचं सरकार असून आरक्षणासाठी सकारात्मक असल्याचं म्हटलं होते. कुठल्याही समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. कायद्याच्या चौकटीत आणि कायम टिकणारं आरक्षण देण्याची सरकारची तयारी आहे. त्यामुळे जरांगे पाटील व आंदोलनकर्त्यांनी सरकारचं ऐकलं पाहिजे आणि आंदोलन टाळलं पाहिजे, असं मत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं होतं.